एक्सप्रेस च्या प्लॅटफॉर्ममध्ये आज बदल केला आहे. ही गाडी आज प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर येईल. प्रवाशांच्या असुविधेमुळे आम्ही खेदशी आहोत. येत आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 20806 न्यू दिल्ली विशाखापट्टनम आंध्र प्रदेश एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है. For the kind attention of passengers, train number 20806 New Delhi Visakhapatnam Andhra Pradesh Express is coming on platform number 3. Metro station पहुंच सकते हैं. यहाँ से प्रजापति नगर, सीतापुर, लोकमान्य नगर तथा ऑटोमोटिव चौक की ओर मेट्रो से यात्रा कर सकते हैं. विश्वसनीय परिणाम के लिए धन्यवाद. बहना, ये सिलाई मशीन से डिजाइनर कैसे खोलते हैं? प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 124 बदल केला आहे. ही गाडी आज प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर येईल. प्रवाशांच्या असुविधेमुळे आम्ही खेदशीर आहोत. यात्रीगण
स्टार्ट. काय घटना आहे?
आज सकाळी 3:15 वाजताच्या सुमारास एक आरोपी नामे जयराम केवट याने लाकडी पाटीने जे प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर प्रवासी अथवा बेगर जे झोपले होते त्यांना मारायला सुरुवात केली. त्याच्या मारहाणीमध्ये दोन प्रवासी मयत झालेले असून दोन जखमी झालेले आहेत. त्यांचा उपचार मेयो हॉस्पिटल येथे सुरू आहे. आरोपी जयराम केवट यास आम्ही अटक केलेली असून प्रथमदर्शनी तो मानसिक रुग्ण असल्याचे लक्षात येत आहे. तरी पुढील तपास सुरू आहे.
तो नागपूरचा?
तो आरोपी उत्तर प्रदेशचा होता, सीतापूर. नाही, सध्या अजून काय.
त्याच्या
त्याच्यासोबत जो होता तो आम्हाला सीसीटीव्ही फुटेजवरून संशयित वाटला होता, परंतु त्याला पण त्यांनी शिवीगाळ केलेला होता. शिवीगाळ केल्यामुळे त्यांचा तो वाद सुरू होता, शाब्दिक वाद. त्याच्याकडे पण चौकशी सुरू आहे. तो सध्या पोलीस